नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात BABA NEWS आणि आज आपल्यासोबत आहे एक विशेष बातमी. बिग बॉस मराठी सिझन पाचचा विजेता ठरला आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या सूरज चव्हाणने. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. या सीझनच्या अखेरीस त्याने ट्रॉफी उंचावताना सगळ्यांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. चला पाहूया त्याच्या संघर्षमय प्रवासाची आणि यशस्वी विजेतेपदाची सविस्तर कहाणी. Suraj Chavan एक साधारण पार्श्वभूमीतून आलेला युवक, ज्याने आपल्या कष्टाने आणि मेहनतीने स्वतःचं नाव उंचावलं. सूरजचा प्रवास कधीच सोपा नव्हता. आपल्या लहानपणापासून आर्थिक संघर्षाचा सामना करत सूरजने मोठं यश मिळवलंय. त्याचा हा प्रवास खूप प्रेरणादायी आहे. बिग बॉसच्या घरात सूरजची खेळातील टॅक्टिक्स, त्याची प्रामाणिकपणा आणि मित्रासाठी त्याने दाखवलेली निष्ठा यामुळे त्याने घरातल्या प्रत्येक सदस्याचा आणि प्रेक्षकांचं प्रेक्षकांचं मन जिंकलंय. कठीण टास्क असो किंवा घरातील वादविवाद, सूरज नेहमीच आपल्या शांत स्वभावाने आणि हुशारीने परिस्थिती हाताळत गेला. सूरजने बिग बॉसच्या घरात काही मैत्री, काही शत्रुत्व अनुभवले, पण त्याने नेहमीच आपल्या वैयक्तिकतेला टिकवून ठेवले. त्याच्या शांत स्वभावामुळे त्याने घरात एक विशेष स्थान कमावलं. त्याने घरातील अनेक सदस्यांच्या हृदयात आपली जागा निर्माण केली आणि अखेर तो ऐतिहासिक क्षण आला जेव्हा सूरज चव्हाणने बिग बॉस मराठी सीझन पाचची ट्रॉफी आपल्या हातात घेतली. हा विजय फक्त सूरजसाठी नाही, तर त्याच्या लाखो चाहत्यांसाठी आहे, ज्यांनी त्याच्यावर निस्सीम प्रेम केलं आणि सतत त्याच्या मागे उभे राहिले. सूरजने आपल्या विजयाच्या भाषणात आपल्या चाहत्यांचे आभार मानले आणि त्याने सांगितले की हा विजय त्याच्या जीवनात एक नवीन सुरुवात आहे. मित्रांनो, सूरज चव्हाणच्या या प्रेरणादायी प्रवासाबद्दल तुमचे मत काय आहे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला खात्री आहे की त्याचा हा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी ठरेल. अशाच खास बातम्या आणि मनोरंजनासाठी पाहत रहा BABA NEWS. धन्यवाद.